सर्व पत्रकारांचे विशेष आभार. गेले काही दिवस Kankavli नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण Kankavli शहरामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये या निवडणुकीविषयी फार मोठी उत्सुकता ही महाराष्ट्रातल्या, सिंधुदुर्गातल्या आणि शहरातल्या जनतेला लागून राहिलेली होती. आणि म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्यासमोर माझी भूमिका स्पष्ट करण्याच्या साठी या ठिकाणी मी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. खरं तर या निवडणुकीला मी सामोरं जावं ही माझी व्यक्तिगत भूमिका नव्हती, पण ज्या पद्धतीनं जनतेमधनं जो आवाज एक निर्माण झाला, या शहरातील ग्रामीण भागातील जनता असेल, या शहरातील व्यापारी असतील, विविध क्षेत्रामधली जे सगळी जनता आहे, त्या जनतेनं सातत्यानं माझ्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी आग्रह धरला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण ही निवडणूक लढली पाहिजे, जनतेचा जो कौल आहे तो आपण स्वीकारला पाहिजे, ही भूमिका शहरवासियांनी, इथल्या जनतेनं त्या ठिकाणी घेतली. आणि मग सातत्यानं हा आग्रह गेले अनेक दिवस त्या ठिकाणी वाढत राहिला आणि जवळजवळ आता निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याचा सोमवार हा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या 2-3 दिवसावर या ठिकाणी हा विषय शिल्लक राहिलेला आहे. खरं तर या शहरामध्ये ज्या पद्धतीनं जो भ्रष्टाचार आहे नगरपंचायतीच्या माध्यमातून, जे एक भ्रष्टाचारी टोळी आहे, एक गँग आहे आणि या गँगपासून, या टोळीपासून या शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी मुक्तता हवी आहे. आणि म्हणून भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त कणकवलीकर अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे. आणि हे सामोरं जात असताना सगळी राजकीय पादत्राणे म्हणा, हे सगळं बाजूला ठेवून सर्व पक्षांना एकत्रित घेऊन एक शहर विकास आघाडी ही त्या ठिकाणी आम्ही स्थापन केलेली आहे. 17ही वॉर्डमध्ये 17ही नगरसेवक त्या ठिकाणी इच्छुक आहेत. आणि खरं तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, शिवसेना, शिंदे सेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल, वंचित आघाडी असेल, भारिप असेल, ह्या सगळ्यांना त्या ठिकाणी आणि जनतेला एकत्र घेऊन शहर विकास आघाडी करण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं आहे. सगळ्याच लोकांना मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण या सगळ्या शहर विकास आघाडीला त्या ठिकाणी आपण पाठिंबा द्यावा आणि कुठंतरी या शहरातल्या परिवर्तनाला त्या ठिकाणी सज्ज व्हावं. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवलीकर हा या संपूर्ण आघाडीचा, शहर विकास आघाडीचा एक नारा आहे. आणि कुठंतरी कणकवलीकरांना एक मोकळा श्वास, जो हम करे सो कायदा या जो शहरामध्ये आहे, ज्या पद्धतीनं सत्तेचा माज हा ज्या सत्ताधाऱ्यांना आलेला आहे, हा माज उतरवण्यासाठी सगळ्या जनतेनं त्या ठिकाणी एकत्र यावं. कारण जवळजवळ 13,000 किंवा त्याच्यापेक्षा अधिक हे मतदार या शहरामध्ये आहेत आणि या सगळ्याच मतदारांना 80% मतदान होईल. या सगळ्या मतदारांना मी या निमित्तानं आवाहन करतो की आपण सगळेजण एकत्र या आणि कुठंतरी या सगळ्या दहशतवादी जी प्रवृत्ती आहे, जो भय आहे, जो भ्रष्टाचार आहे, या भ्रष्टाचारातनं कणकवलीकरांना त्या ठिकाणी मुक्त करूया. खरं तर गेली 8 वर्ष, 5 वर्ष 2018मध्ये ही निवडणूक झाली, त्याच्यानंतर 3 वर्ष प्रशासकीय कारभार होता. जवळजवळ दरवर्षी 50 कोटीपेक्षा अधिकचा निधी हा या शहरावर आला. जवळजवळ गेल्या 8 वर्षामध्ये 400 कोटी रुपयापेक्षा अधिकचा निधी या शहरावर खर्च झालेला आहे. पण हा निधी नेमका गेला कुठे, नेमका कोणाचा विकास झाला, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. कणकवलीकर जनता दुर्बीण घेऊन या 400 कोटीच्या निधीच्या शोधामध्ये आहे. आणि या सगळ्या हा जो काही कारभार आहे, या कारभाराच्या बाबतीमध्ये जनतेमध्ये असंतोष आहे. खऱ्या अर्थानं जर कणकवलीकरांचा विकास करायचा असेल, कणकवलीकरांना मूलभूत जर सुविधा द्यायची असतील, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण, आणि जर त्या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त जर कणकवली करायची असेल तर शहर विकास आघाडी हा पर्याय त्या ठिकाणी जनतेच्या समोर आहे. आणि अतिशय चारित्र्यवान, तरुण, तडफदार अशा प्रकारचे उमेदवार हे संपूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी दिलेले जात आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या शहराच्या विकासाची सर्वांगीण जबाबदारी, कुठंतरी आम्ही शहर म्हणजे त्या ठिकाणी शहराचे मालक आहोत अशा पद्धतीनं आज सत्ताधारी वागतायत. छोट्या छोट्या दाखल्यांसाठी, कामांसाठी त्या ठिकाणी त्यांचा पक्ष विचारला जातो, त्यांना त्या ठिकाणी दहशत निर्माण केली जाते आणि कुठंतरी आम्ही सत्ताधारी आहोत, आमचं कोणी त्या ठिकाणी वाकडं करू शकणार नाही आणि आम्ही सांगू तेच त्या ठिकाणी होणार आहे, हा जो काय भ्रम आहे. लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा पवित्र हक्क दिलेला, या पवित्र हक्कामधनं त्या ठिकाणी हे जे परिवर्तन आहे ते परिवर्तन त्या ठिकाणी अटळ आहे. आज मी शहरातल्या जनतेला एवढंच सांगतो की मोठ्या प्रमाणामध्ये पैसा हे त्या ठिकाणी येणार आहे आणि या पैशाच्या जोरावर आपण कणकवली विकत घेऊ शकतो, हा सत्ताधाऱ्यांना एक माज आहे आणि हा माज खऱ्या अर्थानं आपल्याला उतरावा लागेल. कारण ही कणकवली एक लौकिक आहे, एक राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक सगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर असलेलं अशा प्रकारचं एक शहर आहे आणि म्हणून या शहराचा पुन्हा एकदा लौकिक निर्माण करण्याचं काम, एक माणुसकीचं वातावरण, एक स्नेहभावाचं वातावरण, एक आपुलकीचं वातावरण निर्माण करण्याचं काम हे त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. खरं तर ही आपले परमपूज्य भालचंद्र महाराजांची ही पुण्यनगरी आहे, आप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे आणि या सगळ्या भूमीमध्ये कुठंतरी एक आदर्शवत असं काम हे सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हावं, या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा. उमेदवाराची घोषणा लवकरच होईल. निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येकजण त्या ठिकाणी आहे, कारण अपक्ष उमेदवार असल्यामुळे अनेक सूचक यांची संख्या जरा जास्त होते आणि हे सगळं करण्यामध्ये थोडासा वेळ जातोय. पण उद्याही त्या ठिकाणी दिवस निवडणूक आयोगाने दिलेला आहे, रविवार असला तरी सुट्टी नाही आहे. ऑनलाईन सुद्धा फॉर्म भरले जात आहेत. ऑफलाईन जी पद्धत आहे ते सोमवारी त्या ठिकाणी या शहरातल्या जनतेबरोबर त्या ठिकाणी जाऊन उमेदवारी अर्ज मी त्या ठिकाणी दाखल करणार. म्हणजे 17ही नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी उमेदवारी भरणार आहे.
भाई, शहर विकास.